बाप्पा राम राम.
राम राम.
बाप्पा, आपल्याला या प्लॉट संदर्भात आपण सुरुवातीपासून बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत, तरी पण आत्ताच्या स्टेजमध्ये जे प्लॉट आहे या संदर्भात आपल्याला एक दोन मिनिटाचा व्हिडिओ करायचा आहे. थोडीशी आम्हाला माहिती पाहिजे होती, त्या संदर्भात थोडी माहिती द्याल आपल्याला.
तर आता आपल्याला 9 महिने झाले याला लावून.
म्हणजे ऑगस्टमध्ये लागवड आहे.
हां, ऑगस्टमध्ये.
हां,
9 महिने झालं तर आता 13-14 कांडे आहे ऊस आपला.
13-14 कांडीवरती आलेला आहे. बरोबर आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12, 13, 12, 13 आहेत कांडे.
12-13 सर्रास कांडी आलेले आहे.
हां.
बरं. आणि साईज पण चांगली आली, फोटो आहे.
चांगली आहे. सध्या परिस्थिती चांगली आहे, फुटवा चांगला आहे. पर डुकराचा लय त्रास व्हायला लागला.
डुकरांचा भरपूर त्रास व्हायला आहे.
लय कातराले ऊस.
बरं. तरी आपण ते काही झटका मशीन पण लावलेलं आहे.
आणि लावल्या झटका मशीन, त्याला आवरणा झाले तर जसं मध्ये स्पीडमध्ये आले की मध्ये येते तर, आणि दमान आले आणि झटका बसला की माघारी जाते तर ती सेकंदाला असं चालू बंद चालू बंद होतं मशीनचं.
हां हां हां. बरं. मशीन.
हां हां
ओके. त्या हिशोबाने ते मध्ये जातातच.
हां, जाते तर.
बऱ्यापैकी आता आपण मध्ये फिरलो, खूप नुकसान बऱ्यापैकी झाले.
हो हो, नाही नुकसान केलं भरपूर.
म्हणजे 7 फुटाची सरी असून सुद्धा एवढं नुकसान त्यांनी, एवढं प्रकाश असून सुद्धा नुकसान झाले.
हो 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 हो.
आणि तुमच्या भागात आता परिसरामध्ये सगळा एरिया मोकळा आहे ना, काही ऊस नाही काय ना, सगळं काळं रान असल्यामुळं एकदा त्या ठिकाणी आपण साईज पण बघा कशी आलेली आहे, फोटोवा बघा.
हां, बाजूला ऊसच नाही. हो, फुटवा आहे. 35,000 संख्या भेटते आपली 35च्या पुढं एकरी.
एका एकरमध्ये 35,000 संख्या मिळते आपल्याला.
हां हां, हो, 100% भेटते.
Okay okay okay. Colour पण सुंदर आहे, एक नंबर आहे कलर पण.
नाही, सगळंच चांगलं आहे, परिस्थिती चांगली आहे. थोडं पाण्याचा ताण पडला होता.
हो, कवर केले मागून.
पाणी नव्हतं नदीला, पुन्हा थोडं लूज पडलं की चालू केली मोटर चोरून, पुन्हा मोकळं पाणी दिलं, पाटपाणी.
बर. Okay okay.
ड्रिपचं पूर्ण झालं.
म्हणजे ते राखीव काहीतरी साठा केला होता त्यामुळे बंद केलं होतं ना पाणी.
हां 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 हां.
ओके. पण एकंदरीत आपल्याला पुढं आता अपेक्षित उत्पादन किती एकर आपण जे ठरवलं त्याप्रमाणे एक एकरी?
एक 80 जाईल वाटते आता. ही जूनला जर पाऊस पडला आणि शेवटच्या टप्प्यात जर पाऊस राहिला तर 80ला जाईल वाटते.
हां, 80 टन प्लस एकरमध्ये.
हां हां. आणि डुकरांनी जर नाही दिलं तर 90ला बी जाईल.
ठीक आहे. डुकरांनी त्रास नाही दिला तर 90 टन प्लस होऊ शकते.
हम्म, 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 हो.
बरोबर. नाही आहे त्या लेवलचा ऊसाच आहे ना.
हम्म,
तर आपण जी संख्या पकडली एकरी, ती जर संख्या पकडून जर बघितलं तर आरामशीर ती साईज आणि हे जर
हम्म. आज मी त्याला आपलं 100 टनाचं खाल्लंय जायच्या टायमाचं 9 एकरमध्ये.
बर, म्हणजे डुकरांपडनं आज 100 टनाचं नुकसान झालेलं आहे.
हम्म. हो हो, आज
सगळे किती पूर्ण एकर 9 एकरला आपलं हे लावलं आहे का झटकापाशी?
9, हां, 9 एकरला लावलं.
बरं. तर थोडंसं आपल्या ऊसा संदर्भात थोडंसं एक मिनटं बोला की सर.
आता साहेब एका डोळ्यावर 32 ऊस आहेत साहेब.
हो, दिसत आहेत की आता एका डोळ्यापासून हे 32 तयार झालेत.
एका डोळ्यावर 32 आहेत. सोयाबीनमध्ये असल्यामुळे ह्याचे कांडे आकूड राहिले तर.
आंतरपीक सोयाबीन होतं.
हां, आणि त्याच्याबरोबर ह्या काही सोयाबीन बरोबर ऊस लागलेला, ह्याला 25 कांडे आहेत. हे सोयाबीनच्या आजवर निघालेला हे, आणि सोयाबीन निघाल्याशी एवढं सोयाबीननं खाल्लंय खाट टाकल्याला.
बरोबर. Okay okay okay.
थोडं कडीला असल्यामुळं ही आकूड कांडे आहेत, मध्ये चांगला आहे ऊस.
हो, मध्ये बघितले का आपण साहेब आहे ना.
हां हां, ह्याच्या आधीचा व्हिडिओ मधला आहे.
हो हो.
हे थोडं कडीला असल्यामुळं खुजं राहिले हे.
बरोबर. कांडी आखूड पडली या.
हां, कांडी आखूड पडली.
आपली सगळीच मटेरियल पूर्ण वापरलेत ना आत्तापर्यंत आपण?
हां, मटेरियल सगळं पूर्ण वापरले आपण.
हं, हं, हं. ठीक आहे. कलर पण सुंदर आहे.
हो का?
हं.
1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 कांडे ऊस आहे.
21 कांडी आहे.
परत 3 फुटातच आहे तर 21 कांडे.
हं, हं. हो.
आज आपलं सोयाबीनमध्ये नसतं तरी ही 21 कांडे वरल्या वाड्या पोचतो राहिली असते साहेब.
बरोबर आहे. अन्नद्रव्य सोयाबीन खाले ना त्या टाईममध्ये.
हां, ही 21 कांडे 10 फूट ऊस होतो 21 कांड्यात, कमी जास्त.
हो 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 खरं आहे. हं.
त्यात आपल्याला लक्षात आलं आंतरपीक केल्या घेतल्यास काय होतंय, नुकसानच आहे, ऊसाचं नुकसान आहे.
आंतरपिकाचं होणारं नुकसान, ऊसासाठी नुकसान आहे ते आपण थोडंसं.
हां, ते आपली आर्थिक अडचण असल्यामुळं आपण केलं तर ते नाही घाट्यातच गेले ती.
हो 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 बरोबर आहे. हे झटका मशीनचं स्टार्टर आहे का इथं? बरं, झालेलं आहे 9 एकरमध्ये.
मिशन बसवलेली आहे. हो, आज मी तिला झालेला आहे. हां, आज मी तिला पुढे जाणाऱ्या कारखान्याला टायमाचं.
बरोबर. खूप. हं, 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 हं. बरोबर आहे. आणि आता ते सुरुवातीपासून जे आपण व्हिडिओ केले त्याच्यामध्ये सगळा उल्लेख केलेला आहे, तरी पण एक मिनिटामध्ये आत्तापर्यंत एक शॉर्टमध्ये सांगा काय काय याला घातले अंदाज एक सहज.
हां, नाही आपलं ग्रीन हार्वेस्ट घातले, पुन्हा सारथी घातले, रिचार्ज, पुन्हा आपलं ग्रब गार्ड टाकले उन्हाकरता.
हं. बरं. होमनीसाठी ग्रबगार्डचा पण वापर झालेला आहे. ओके. मध्ये मायक्रोन्यूट्रन पण न्यूट्रिन पृथ्वी
पुन्हा 24 24, हां, आपलं मायक्रोन्यूट्रन टाकले. हां हां, न्यूट्रिन दिले.
न्यूट्रिविन दिलेला आहे आणि पृथ्वी 0 24 24चा पण वापर आपण.
हां, फवारणी केल्यास आपल्याला लय फरक पडला होता.
हं, हं, हं.
एक 3 आठवड्यातच ऊसाची परिस्थिती बदलली होती.
बरं.
फोटो आहे तुमच्याकडे त्याचा?
हो हो, आहेत की.
हां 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 हां, नॅनो युरिया, हां, आपलाच दिला होता.
आपला नॅनो युरिया पण दिला होता ना? हां, आपला 32 टक्क्यातला युरिया दिला होता Nature केअरचा.
हां हां हां, 32%चा. हां, त्याच्यामुळेच लय फरक पडला.
हां, त्या नॅनो युरियापासून चांगली साईज मिळाली आपल्याला.
हां हां हां, हो, हां हां, जानेवारीमध्ये आपल्याकडे फोटो आहे त्याचा.
मध्ये बर्वे साहेब पण आले तेव्हा आपण प्लॉट बघितला होता साहेबांनी पण. हाय की आहेत ना साईडला.
हां.
बरोबर आहे. ओके बाप्पा, धन्यवाद.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.